तर नमस्कार भाई पोलिसांनो, आज बघा आपल्याला मुंबई शहर, बघा मुंबई शहर म्हणजे बऱ्याच जणांचं स्वप्न असतं आणि बरेच जण गेल्या भरतीमध्ये समजा त्यांचं ग्राउंड चाळीस मार्काचं होतं, पण काय झालं तिथे गेले त्यांनी बिमार पडले, त्यांना तिथलं वातावरण सूट झालं नाही, त्यांना सर्व गोष्टी तिथल्या समजा आजारी पडले, पण त्यांचं ग्राउंड मित्रांनो बत्तीस मार्काचं आलं हो. खूप वाईट वाटतं जेव्हा आपलं ग्राउंड इकडे चाळीस मार्काचं असतं, तिथे गेलो आपण तिथे बत्तीस मार्क पडले. मला सांगा आज तुमचं ग्राउंड चाळीस बेचाळीस आहे, पण काय तिकडे गेला तुम्ही, तुमचं काय झालं, ग्राउंड कमी आलं, कशामुळे? तुमचा प्रवास झालेला होता, तुम्हाला तिथलं वातावरण सूट झालं नाही. ते समुद्रकिनारा आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लागलेला आहे, पण काय असतं वातावरण खूप दमट असतं मित्रांनो, पाणी तिथलं बरोबर नसतं, म्हणजे बऱ्याच गोष्टी असं समजा खाणं पिणं म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी तिथे समावेश होतो. पण काय झालं माझ्या एका मित्राचं म्हणजे तुमचं समजा तुमचं ग्राउंड जवळपास बत्तीस मार्काला आलं म्हणजे तुम्ही डायरेक्ट तिथे मित्रांनो डिस्क्वालिफाय झाले, म्हणजे काय तुम्ही तिथे पेपरला समजा पात्र झाले नाही, तुमची लेखी होती नव्वद मार्कात तुमची लेखी होती, पण समजा तुम्ही इथंच बसले नाही तर काय कामात झालं काय. बघा त्यासाठी आपण मित्रांनो सविस्तर या मुंबई शहरबद्दल आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कोणी कुठलीही माहिती मिस करू नका मित्रांनो. खूप I M P I M P point आपण खास तुमच्यासाठी आपण मित्रांनो आणलेले आहे आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, मुंबई शहर सर्वांचं स्वप्न असतं मुंबईला ड्युटी करायचं, महाराष्ट्राची राजधानी. त्याचबरोबर बघा सर्वात म्हणजे आर्थिक शहर आपलं या ठिकाणी मुंबई आहे. त्याचबरोबर बघा चोवीसशे एकोणसाठ जागा म्हणजे बऱ्याच मोठ्या प्रमाणात जागा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो बघा फॉर्मसुद्धा कमी येणार नाहीत, फॉर्मची संख्या पण म्हणजे लाखोमध्ये असणार आहे आणि ग्राउंड जवळपास दीड ते दोन महिना ग्राउंड हेच चालणार आहे. त्यासाठी मित्रांनो आपलं टोटल किती पाहिजे, आपल्या ग्राउंडला किती मार्क घेतले पाहिजे, आपण लेखीला किती मार्क घेतले पाहिजे. आणि बघा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपले बरेच भाऊ बहीण जातात, त्यांना तिथलं वातावरण सूट होत नाही, त्यासाठी वातावरण खूप महत्त्वाचं आहे बरं का तिथलं. मित्रांनो आज बरेच मुलं आहेत, कसं आहे त्यांना तिथलं वातावरण सूट झालेलं नाही, त्यांचं ग्राउंड चांगलं होतं, तिथे गेले त्यांना ग्राउंडला मार्कच मिळाले नाहीत, लेखी एकदम भारी लेखी नव्वद ब्याण्णवची लेखी, पण ग्राउंडच त्यांनी क्वालिफाय झालं नाही. त्यासाठी मित्रांनो पूर्ण विचार आपल्या व्हिडिओमध्ये करायचा आहे. आणि बघा आपण पहिले काय करू, टोटलचा विचार नंतर करू, आपण सर्वात पहिले ग्राउंडचा विचार करू मित्रांनो. आता ग्राउंडला कसं करायचं बघा, आपण ग्राउंडला जेव्हा मित्रांनो जातो आपण खूप प्रवास केलेला असतो. सर्वात महत्त्वाचं जेव्हा प्रवास करतो आपली बॉडी थकलेली असते, आपली रिकव्हरी पटकन होत नाही. बघा त्यासाठी आपण तिथे गेलो ग्राउंडला मित्रांनो, तिथलं पाणी वगैरे पितो आपण गेले, म्हणजे बरेच मुलं बिमार पडतात मित्रांनो आणि बऱ्याच मुलांना काय होत नाही, त्यांनी ग्राउंडसुद्धा चांगल्या प्रकारे मारत असतात. मी स्वतः मुंबईला त्रेचाळीस मार्काचं ग्राउंड मारलेलं आहे मित्रांनो. त्यासाठी बघा जेव्हा आपण ग्राउंडला जाऊ मित्रांनो, आपली समजा रिकव्हरी चांगली प्रकारे झाली पाहिजे. आपण जेव्हा थकलेला असतो मित्रांनो, उद्या अजून टेन्शन असतं, माझं ग्राउंड आहे, मला किती मार्क पडतील, अजून मुलांचं समजा कोणाचं ऐकलेलं असतं तर मुलांना म्हणजे खरंच ग्राउंडला मार्क कमी येत आहेत, असं जेव्हा आपण लोकांच्या निगेटिव्ह थॉट आपण जेव्हा ऐकतो मित्रांनो, काय असतं आपल्या मनात पण अशी म्हणजे भावना होऊन जाते की माझा पण ग्राउंड कमी येईल आणि तुमचं ग्राउंड शंभर टक्के कमी येतं. त्यासाठी मित्रांनो जेव्हा आपण ग्राउंडला जाऊ मित्रांनो, त्यासाठी इलेक्ट्रॉल पावडर आपल्यासोबत असलं पाहिजे, आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याकडे रिकव्हरी पटकन होण्यासाठी ओ आर एस पावडरसुद्धा आपल्याकडे असलं पाहिजे. आणि समजा हे फक्त एवढं घेऊन चालणार नाही, तिथलं भरायचं आहे तुम्हाला, तिथलं वातावरण सूट झाले पाहिजे तुमच्या, म्हणजे समजा तुमच्या जवळचा जिल्ह्याला तुम्ही पहिले प्राधान्य दिलं पाहिजे का. त्यासाठी आपलं टोटल किती असं लागणार आहे, तुमचा जवळचा जिल्हा तुम्हाला फॉर्म हा भरायचा आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं टोटल जवळपास एकशे तीस हे प्लस किंवा एकशे बत्तीसपर्यंत तुमचं टोटल हे असावं लागणार आहे मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, तुमचं टोटल जर इतकं असेल मित्रांनो एकशे तीस बत्तीस तुमचं टोटल असेल तर सर्वात पहिले तुम्ही तुमच्या जिल्ह्याला प्राधान्य द्या. व त्यानंतर तुम्ही समजा टोटल थोडं कमी आहे, तुम्हाला वाटलं बाबा आपण जिल्हा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म हा भरू आणि आपली समजा दुसऱ्या जिल्ह्यात आपल्याला नोकरी करायची आहे तर तुम्ही समजा दुसऱ्या जिल्ह्याकडे जाऊ शकता. पण मला वाटतं मित्रांनो तुमचं टोटल जर चांगलं आहे तर तुम्ही बिनधास्त तुमच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म हा भरा. अन्यथा मित्रांनो बरेच आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत, छत्तीस जिल्हे आहेत, त्यापैकी समजा एक दोन जिल्ह्याच्या जागा जरी नसतील तरी आपण बऱ्याच जिल्ह्यामध्ये फॉर्म हा भरू शकतोय. त्यासाठी मित्रांनो टोटल आपलं जर चांगला असेल तर सर्वात पहिले आपल्या जिल्ह्याला प्राधान्य. आणि बघा मुंबईचं आता लेखी, तर बघा मित्रांनो सर्वात महत्त्वाचं एकवीसची भरती जेव्हा तेवीसला झाली ना तेव्हा काय झालं माहिती आहे का, एकशे एकवीसला ओपनचं मेरिट लागलं. काय झालं, पेपरचा पॅटर्न सगळा बदलून गेला, मुलांना प्रश्न कसा विचारला काही कळलंच नाही. ज्या मुलांना समजा ऐंशी पेपरला मार्क घेतले आणि ग्राउंडला चाळीस घेतले, एकशे वीस टोटल लागून गेला. जे समजा ज्या मुलाला मित्रांनो सत्याहत्तर अठ्याहत्तर असे मार्क पडले आणि इकडे त्रेचाळीस ग्राउंडला घेतले, एकशे वीस लागून गेला. मित्रांनो असं का बघा, जेव्हा इथे एकशे एकवीसला मेरिट लागलं मित्रांनो बरेच मुलं लागले, बऱ्याच जणांना पेपर पॅटर्न पण समजलं नाही, कोणी एक मार्काने वेटिंगला, कोणी दोन मार्काने वेटिंगला. पण जेव्हा तेवीसची भरती समजा जे चोवीसला झाली, म्हणजे काय चोवीसमध्ये ग्राउंड झालं, पंचवीसमध्ये त्यांचा पेपर झाला, तेव्हा किती लागले मेरिट, एकशे चौतीसला मार्काला मेरिट लागला. म्हणजे मित्रांनो बघा तुम्ही पाहू शकताय एकशे चौतीस म्हणजे कमी नाही आहे, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात मेरिट लागलं. पेपरवर पण खूप डिपेंड असतं बरं का. बघा आता तुमच्या हातामध्ये सध्या काय आहे, तुम्ही सध्या काय करू शकता, तुम्ही फक्त ग्राउंड करू शकता, तुम्ही अभ्यास करू शकता. पण बघा पेपरचा आपल्या हातामध्ये काही नाही, पेपर कसा येईल कोणी सांगू शकत पण नाही. पण मित्रांनो आपल्या समोर आपले पन्नास मार्क आहेत ना, आपण ग्राउंड चांगलं करू शकतो, आपण गोळा आउट ऑफ टाकू शकतो, आपण शंभर मीटरला बारा मार्क घेऊ शकतोय, सोळाशे मीटर आपण आउट ऑफ मारू शकतोय, आपण आठशे मीटर सुद्धा चांगलं मारू शकतो, आपण आउट ऑफ सुद्धा मारू शकतोय. पण आपल्या हातामधले मार्क आहेत ना ग्राउंडचे, हे तुम्ही सध्या पक्के करा ना. तुमचे मित्रांनो जवळपास तुमचे एक्केचाळीस त्रेचाळीस तुमचे या दरम्यान नाही तर मित्रांनो मला चांगले मार्क तर मिळाले पाहिजे. सध्या आपल्या पन्नास मार्काचा टार्गेट आपल्यासमोर ठेवा, म्हणजे पन्नास मार्क आपल्या समोर आहेत, ते पन्नास मार्कापैकी आपल्याला जवळपास एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस असे मार्क आपल्याला शंभर टक्के मिळाले पाहिजे मित्रांनो. कारण बघा लेखीचा पेपर समजा थोडा म्हणजे तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर आहे. बघा मुंबईचा पेपर यावर्षी सोपा आला, खूप मेरिट झालं, मेरिट खूप हाय झालं आहे ना. आणि बघा त्या वर्षी मित्रांनो पेपर थोडा टफ आला, म्हणजेच का एक्क्याऐंशी ब्याऐंशी मार्क ज्या मुलाला पडले तो मित्र मुंबई पोलीसमध्ये लागून गेला. त्यासाठी बघा पेपर कसा येईल कोणी सांगू शकत नाही, आपली तयारी खूप जबरदस्त असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा सर्वात महत्त्वाचं मित्रांनो वातावरण जरा दमट आहे, बरेच मुलं बिमार पडतात, कोणाला नंतर नोकरीसुद्धा नको वाटते. त्यासाठी मित्रांनो योग्य जिल्हा निवड तुम्ही करा, तुम्ही पूर्णपणे अभ्यास करणं करणं खूप महत्त्वाचं आहे बरं का.
बघा त्यानंतर मित्रांनो दोन हजार तेवीस चोवीसची भरती होती, त्यामध्ये बघा ग्राउंड कुठं झाले माहीत आहे, घाटकोपरला आपले ग्राउंड झाले. त्या ठिकाणी काय होतं, सिंथेटिक ग्राउंड होते मित्रांनो, त्यासाठी बघा एकदम पळण्यास सोपं होतं. आणि बघा बऱ्याच मुलांचा म्हणजे असा भ्रम होता की ग्राउंड खूप अवघड आहे, मला ग्राउंडला मार्क मिळत नाही. तसं काही नाही मित्रांनो, हो मान्य आहे पाणी चालू होतं म्हणजे वातावरण पण तिथलं सूट झालं नाही. पण मित्रांनो समजा तुम्हाला तुमच्या नशिबाने साथ दिली नाही, पण मित्रांनो तुम्ही तुमचा जिल्हा निवड करण्यामध्ये तेव्हा चुकला असाल, पण तुम्ही या वर्षी चुकू नका. कारण मित्रांनो बघा सर्वात महत्त्वाचं, पहिलं अठरा हजार जागेमध्ये आपण लागलो नाही, त्यानंतर सतरा हजार जागा निघाल्या त्यामध्ये पण आपण लागलो नाही, पण हे पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत ना, यामध्ये बघा आपल्याला शंभर टक्के लागायचे म्हणजे लागायचे. यावर्षी आपलं वर्धेचं स्वप्न पूर्ण करायचे मित्रांनो. बघा तुमचं वर्धेचं स्वप्न पूर्ण झालं, तुमच्या आनंदामध्ये सर्वात जास्त आनंद तुमच्या घरच्याचा असणार आहे, तुमच्या आईवडिलांचा, तुमच्या भावा बहिणीचा आनंद खूप मोठ्या प्रमाणात असणार आहे. त्यासाठी आपल्याला आपली वर्धेचं स्वप्न पूर्ण करायचं आहे मित्रांनो. तुम्ही जिंकणं म्हणजे तुमचं सर्व परिवार जिंकणं असं असतं. त्यासाठी मित्रांनो तुम्ही जिंका, तुम्ही ही जी लढाई आहे ना पोलीस भरतीची, तुम्ही लढा मित्रांनो. आणि बघा लढाई नुसते आपल्याला लढून काही नाही, तर आपल्याला जिंकून सुद्धा दाखवायचे. आणि बघा मुंबईला तुम्हाला तर फॉर्म टाकायचा असेल मित्रांनो, सर्व गोष्टीचा विचार करा. पुन्हा ड्युटी मित्रांनो बदली कधी होते, तुम्ही सर्व गोष्टीचा विचार करून, पेमेंट थोडं हाय असतं माहिती आहे, पण मित्रांनो तुम्हाला मुंबईची वर्दळ सांगितली ना तर बघा मित्रांनो लोकल ट्रेननं प्रवास करावा लागतो. मुंबईची मुलं जवळपास हे ठाण्याला राहतात, तर कशामुळे राहतात माहिती आहे ना, रेंट खूप जास्त असतो. त्या रेंटचा विचार करा, तुम्हाला पूर्ण गोष्टीचा विचार करा. मान्य आहे तुम्हाला समजा इकडे पेमेंट थोडे चार पाच हजार तुम्हाला जास्त पेमेंट पडतं, पण बघा तुम्ही तुमच्या जिल्ह्यात जर प्राधान्य दिलं तर काय असतं, तुम्ही तुमचं घरापासून एक चाळीस पन्नास किलोमीटरच्या आसपास तुमचा जिल्हा असेल तर बघा मित्रांनो तुम्ही अपडाऊन करू शकले, करू तर शकता, पण नाही जरी अपडाऊन करू शकलं तुम्ही तिथं रूम करून राहू शकता, तुम्हाला ते रेंटसुद्धा खूप कमी असेल, तुमचा मेसचा खर्च पण तुम्हाला तिथं कमी असणार आहे. वाटलं तर मित्रांनो तुम्ही तुमची फॅमिली घेऊन सुद्धा तिथं राहू शकता. पण मुंबईचं कसं आहे तसं नाही मित्रांनो, इथं आपल्याला रेंट खूप जास्त प्रमाणात असतो, मेसचा खर्च खूप जास्त असतो, म्हणजे सर्व गोष्टी आपला कसं थोडं महागामध्ये असल्यासारखं असतं. त्यासाठी बघा पूर्ण गोष्टीचा विचार करा. पण कसं आहे, जिल्हा निवड करताना तुम्ही चुकू नका. आता बऱ्याच मुलांचं कसं असतं, कोणी आजारी पडलं गेल्या वर्षी, असं झालं तसं झालं मित्रांनो, ते झालं समजा, जे झालं ते म्हणजे होऊन गेलं तुम्ही समजा, पण यावर्षी तुम्ही आता मुंबईचं असं होतं तसं होतं तसं म्हणू नका. तुम्ही स्वतःला जरा आता इम्प्रूव्हमेंट करा, तुमची मान्य तयारी चांगली आहे, पण मित्रांनो तुम्ही जिल्हा निवड तुमचं म्हणजे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म टाका, काय हरकत नाही. तुमची तयारी चांगली असेल मित्रांनो, तुम्हाला मान्य आहे गेल्या वर्षी तुमच्या समजा ग्राउंड धोका दिला आहे ना, पण तुम्ही यावर्षी जरा चांगली तयारी करा. अजून आपल्याकडे दोन तीन महिन्याचा वेळ आहे, त्या वेळेचा पूर्णपणे वापर करा आणि योग्य जिल्ह्याची निवड करा, कारण तुमचं लागणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आता जर नाही लागले मित्रांनो तर खूप अवघड आहे बरं का. तुम्ही समजून घ्या, अठरा हजार जागेमध्ये आपली निवड नाही झाली, सतरामध्ये झालं नाही, पण या पंधरा हजार सहाशे एकतीसमध्ये आपली शंभर टक्के निवड व्हायला हवी. कारण मित्रांनो आपल्या घरचे खूप आपल्याकडे आशा लावून म्हणजे बसले आहेत की माझा मुलगा तयारी करत आहे, माझी मुलगी तयारी करत आहे. त्यांच्या आशा असं मित्रांनो आपल्याला भंग करायचं नाही. त्यांनी जी आशा आपल्या आपल्याबरोबर आशा त्यांनी लावलेली आहे त्यांना त्या आशेच्या मित्रांनो शंभर टक्के आपल्याला सार्थ करून दाखवायचं आहे, आपल्याला पोलीस बनायचं आहे. कारण बघा मित्रांनो जेव्हा आपण पोलीस बनू ना तेव्हा एक आपल्यामध्ये एक बदल शंभर टक्के होणार आहे. कारण आपल्या बघा घरची परिस्थिती ही एकदम म्हणजे चांगल्या प्रकारची होणार आहे. म्हणजे काय नोकरी लागली म्हणजे असा पैसाच पैसा असा काय आहे का हो? तसं पण नाही. पण कसं असतो एक समाजामध्ये बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा होत असतो. कारण हा सरकारी नोकरीवाला मुलगा आहे, हा पोलीस आहे. सर्वात महत्त्वाचं काय, हा पोलीस आहे. पोलीस म्हणजे काय असं असते, वर्दीचा रुबाब असतो मित्रांनो, तो आपल्याला मिळवायचा आहे. तो कशाने मिळणार आहे तर आपल्या मित्रांनो आपल्या कष्टातून, आपण केलेल्या ग्राउंडमधून, आपण केलेल्या अभ्यासातून, या सर्व गोष्टीचं मित्रांनो तिथं आपल्याला एका एका समजा आपण सोळाशे मीटर मारत आहे तिथल्या आप एका एका सेकंदाचं महत्त्व तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. पण बघा सर, सर्वात महत्त्वाचं शंभर मीटर म्हणजे आता मुलांना शंभर मीटरला मुंबईला कसं काय मार्क कमी आले माहिती आहे ना, जवळपास बघा दहा मार्क म्हणजे सर्वांनाच दहा मार्क, एखादा म्हणजे बोटावर मो मोजण्याइतक्या मुलाला फक्त बारा मार्क पडले असतील. ते पण कसे बघा काय झालं मुंबईला माहिती आहे ना. तर बघा मित्रांनो, जेव्हा त्यांनी शंभर मीटरला काय केलं तेव्हा त्यांच्याकडे एक शिटी होती. काय करायचं, त्यांनी शिटी वाजवली ना की लगेच आपला टायमिंग चालू व्हायचा आणि त्यांनी लगेच सोडायचे आपल्याला. पण समजा बाकी जिल्ह्यामध्ये कसं राहायचं, जे आपलं सेन्सर होतं ना एक समोर असायचं आणि त्यापासून आपण समजा एक पाच ते सहा फूट मागे असायचो आणि तेव्हा त्यांनी तिथे समजा त्यांनी गो म्हणले की आपण पळायचं आणि जेव्हा आपण सेन्सर खालून जाऊ ना तेव्हा आपला टायमिंग हा चालू व्हायचा. पण मुंबईला तसं नव्हतं मित्रांनो. कसं आपण समजा थोडं पाठीमागून होतो आहे ना, तर आपल्याला काय झालं, आपल्याला थोडं पिकअप घेण्यामध्ये काय आपल्याला म्हणजे एक म्हणजे पिकअप घेण्यासाठी आपल्याला एक जमलं. पण मुंबई मुंबईला तसं झालं का, तर तसं नाही झालं मित्रांनो. काय झालं, शिटी वाजवली त्यांनी, आपण लगेच पळायला लागलो, आपला लगेच टायमिंग चालू झाला. पण इथे कसं होतं, थोडं मागून सोडले आपल्याला, त्यामुळे काय झालं आपल्याला म्हणजे पळण्यात जर आपल्याला म्हणजे रेस आली किंवा आपण जास्त पळू शकलो. मुंबईला तसं नव्हतं, त्यामुळे मुलांना बऱ्याच मुलांना म्हणजे मला पण दहा मार्क म्हणजे जवळपास मित्रांनो हजारामधून एक एक पंधरा ते वीस मुलांना फक्त बारा मार्क पडले असतील बघा, माझं असं म्हणणं आहे. पण मित्रांनो पूर्ण गोष्टीचा विचार करा. आपल्याला जिल्हा तर फॉर्म भरायचा आहे, पण तिथला पेपर पॅटर्न कसा असतो हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कधी जास्त जी के विचारलं जातं मुंबईला सर्वात महत्त्वाचं, पण कधी समजा जी के तर जास्त भर तुम्ही द्या मुंबईला तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर. पण मित्रांनो या गोष्टीचा आपण विचार करा, ग्राउंड कसं असतं, वातावरण खूप महत्त्वाचं आहे, तिथलं वातावरण सूट झालं पाहिजे आपल्याला. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो पूर्ण गोष्टीचा विचार करून तुम्ही फॉर्म भरा. तुमच्या मित्राला विचारा, तुम्ही असं तुमचे समजा जे पोलीस मित्र आहेत त्यांना पण विचारा. आणि तुम्ही पूर्ण म्हणजे बघा, तुम्हाला तर पोलीस बनायचं, पण मित्रांनो संघर्ष तुम्ही करत आहात, तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता आम्ही तुम्हाला काय करणार, तुम्ही फक्त तुम्हाला एक सांगणार बाबा ह्या जिल्ह्यामध्ये जागा अशी आहेत, त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म म्हणजे जागा अशी आहेत. मित्रांनो मी तुम्हाला असं म्हणजे परफेक्ट नाही सांगू शकत की तुम्ही मुंबई शहरमध्ये फॉर्म भर, असं नाही म्हणू शकत. कारण मित्रांनो उद्या समजा तुम्ही फॉर्म भरला, तुमचं रेट वाढलं, हे वाढलं, ते वाढलं, पण काय वाटतं माहिती आहे ना, बाबा माझं तयारी चांगली होती पण मी या सरामुळे फॉर्म इथं भरला, असं असतं. त्यासाठी मित्रांनो म्हणजे बघा, मी ऐका सर्वांचं, तुम्ही सर्वांचा म्हणजे निर्णय घ्या, काय म्हणतात काय नाही, सर्व गोष्टी ऐकून घ्या.
पण मित्रांनो फॉर्म हा तुम्हाला भरायचा आहे, त्यासाठी पूर्णपणे विचार करा, पूर्ण जागेचा अभ्यास करा. तुम्ही मला तुम्ही बघा सर्वांचा विचार घ्या. विचार घेण्यामध्ये कोणी तुम्हाला असं नाही सांगणार, म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला सांगतील समजून, पण त्यासाठी मित्रांनो पण योग्य शेवट निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला माझं बोललेलं पटतंय का तुम्ही एक वेळेस बघा मित्रांनो, आणि योग्य जिल्ह्याची निवड तुम्ही करा आणि तुमचं वर्दीचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा. आणि मुंबईला मित्रांनो, मुंबई आपल्या महाराष्ट्राची राजधानी, बरेच मुलं फक्त पोलीस भरतीचा फॉर्म म्हणजे भरून फक्त त्यांनी ताज हॉटेल बघण्यास जात असतात किंवा तिथं समुद्रकिनारा पाहण्यास जात असतात. त्यासाठी आपण त्यामधले आपण नाही मित्रांनो, आपण खूप तयारी केलेली आहे. त्यासाठी आपलं जे लागणं खूप महत्त्वाचं आहे या काळामध्ये, कारण नोकरीची समजा एक मागणी या काळामध्ये नोकरीला समजा जो मान मिळत आहे ना, तो बिझनेसमॅनला सुद्धा या मान मिळत नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही तुमचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करा. अजून तुम्हाला कोणत्या चॅप्टर व्हिडिओ पाहिजे मित्रांनो ते पण तुम्हाला नक्की सांगा. आणि चला तर भेटू व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.